बीडीओनी तुम्हाला पाठवलं, तुम्ही पण बीडीओ म्हणून काम केलेलं आहे. चौरे साहेब, येलमामे साहेब, माझा तुम्हाला सवाल आहे की ग्रामपंचायतच्या कार्यालय सोडून जिल्हा परिषदच्या जागेमध्ये तुम्हाला खर्च करता येत होता. यांना गरम होतं म्हणून यांनी चांगल्या शाळेला सिलिंग केली, फॅन बसवले, एसी बसवले, मोठमोठे टीव्ही बसवले. गावाची इकडे वाट लागली आणि तुम्हाला एसीत बसताना, पंचायतीचे पैसे खर्च करताना लाज वाटू नये. अरे थोडीशी तरी जनाची नाही मनाची लाज वाटली पाहिजे. आमच्या हरिभाऊ शेंडेची मुलगी वारली, अविनाशन आम्ही त्या ठिकाणी अंत्यविधीला होतो. त्या कुटुंबाला ती एकुलती एक मुलगी होती. अजय भाऊ, त्या महिलेला तिच्या वेदना दाखवता येत नव्हत्या. ती महिला बेभान झाली, बेशुद्ध पडत होती. रात्रीचे 10:30 वाजता त्या महिलेला शुद्ध आणण्यासाठी, शुद्धीवर आणण्यासाठी प्रयत्न केले जात होते. त्या कुटुंबातली ती एकुलती एक मुलगी गेली. काय तिच्या वेदना असतील. हरिभाऊ शेंडेला जेव्हा आम्ही भेटायला गेलो, बाळासाहेब देशमुख होते, खासदार होते. हरिभाऊ शेंडे म्हणले, संतोष, या राजूर गावात यायची इच्छा राहिली नाही. अरे लोक गाव सोडून चालले आणि तुमचं काय? कोण म्हणतो आम्ही सीसीटीव्ही बसवतो. यांच्या सीसीटीव्हीची आम्ही माहिती घेतली, यांनी सीसीटीव्ही सुद्धा यांचे बंद आहे, त्याच्यासाठी 1.5-1.75 लाख रुपये खर्च केले. मग हा तुमचा आमचा निधी खर्च करायला पैसे आणि प्यायला पाण्याला द्यायला पैसे नाही. गेले 10 वर्षापासून या ग्रामपंचायतची पाण्याची टाकी सुद्धा यांनी धुतलेली नाही. 2005 ते 10 काळात मी जेव्हा सदस्य होतो, 2007 साली ती पाण्याची टाकी आम्ही स्वच्छ केली. हे जे सदस्य आहे 17, हे किती वेळा टाकीवर गेले दिसले का तुम्हाला? हे किरकोळ गटारीच्या जवळ जातात, 50 वेळा फोटो काढतात. तोच फोटो आमच्या संदीप भाऊनी सांगितलं की व्हॉट्सअप ग्रामपंचायत व्हॉट्सअप. अरे वाट लावली तुम्ही. आता ज्या गावात दोन चार ठिकाणी मुताऱ्या होत्या त्या पण गायब झाल्या मला वाटतं. राजूरकरांनो, त्याच्यासाठी या ग्रामपंचायतनं 19,81,000 रुपयाचा निधी खर्च केलेला आहे. किती जण आपण त्यामध्ये मुतारीला गेलो, किती जण शौचालयासाठी गेलो. या सगळ्या चोरांनी आपलं गाव धुवून खाल्लं असा माझा त्यांच्यावर जाहीर आरोप आहे. यांनी काय काय नाही केलं. आपल्या गावाला 8.5-9 लाख रुपयाची गाडी दिली होती पंचायत समितीने, बरोबर ना चौरे साहेब? बरोबर आहे तुम्ही म्हणता. 8.5-9 लाख रुपयाची इलेक्ट्रिक व्हेकल आमच्या पंचायतीने एक दिवस तरी आली का कुठं कामाला? एक दिवस कुठे कचरा उचलून उचलायला आले असेल तर मला फोटो दाखवा, मी पदरचे 10,000चं बक्षीस देईन.
यांनी ती ग्रामपंचायतची मोटार व्हेकल ज्या संदीप वाळेंनी 6 वर्षापूर्वी माझा पाईप चोरला होता त्याच्या घराच्या पुढे ती आज आहे. मला वाटतं चासकर साहेब आमचे पत्रकार आलेले, आजही ती मोटार व्हेकल पत्रकार बांधवांना मी विनंती करेल की तुम्ही जाऊन त्या ठिकाणी शूट करा. 8.5-9 लाख रुपयाची ती मोटार व्हेकल त्या ठिकाणी आहे. आमच्या ग्रामपंचायतमध्ये ठराव झाला की कोणतंही काम ई टेंडर झाल्याशिवाय करणार नाही. तो ठरावाला बगल देत या बाबांनी 10 कोटी रुपयाची जलजीवनची योजना चालू असताना, प्रत्येक घरी नळ देणं, नळ कनेक्शन देणं बंधनकारक असताना दोन सदस्यांना वाचवण्यासाठी 6-6.5 लाख रुपयाचे बिगर टेंडर करून पैसे काढले. तुम्हाला याच्यापेक्षा काय पुरावे देऊ? हे मी मोगाम बोलत नाही, यांनीच मला माहितीच्या अधिकारात माहिती दिली.